सपूंर्ण जगभरातून चौदा एप्रिल या दिवशी भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी केली जाते. जयसिंगपूर येथील क्रांती चौकात सालाबादप्रमाणे विश्वरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. त्याचबरोबर डेबॉन्स रिक्षा स्टॉपकडून बोधिसत्व डॉ बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संपन्न डेबॉन्स ॲग्रोचे अध्यक्ष अभिजित भांदिगरे यांच्या अध्यक्षतेखाली फटाक्यांच्या आतिषबाजी साजरा केला. यावेळी समर्थ ग्रुपचे अजित पाटोळे, धनंजय युवा शक्ती तालुका अध्यक्ष ज्योतिराम जाधव, पत्रकार अमर पाटील, राजीव गांधी नगरचे सामाजिक कार्यकर्ते सागर माने, मोरया ग्रुपचे हेमंत कदम, सुरेश शिंगाडे, रिक्षा स्टाफचे पदाधिकारी गौतम दीक्षांत, दस्तगीर ढांगे, प्रकाश जाधव, राजेश घोरपडे, सचिन कांबळे, नजीर मणेर, परशुराम कांबळे, इमान मणेर इमाम मणेर, प्रसाद संकपाळ, इक्बाल मणेर, बबलू शिकलगार, अल्लाउद्दीन बा बागवाले, संभाजी पवार व इतरांच्या उपस्थितीत घोषणा देत साजरा करण्यात आला. तसेच जयसिंगपूर शहरातील राजीव गांधी नगर येथील समर्थ कला क्रीडा व सांस्कृतिक मित्रमंडळचे संस्थापक अध्यक्ष अजित बापू यांचे सहकारी मित्र व समर्थचे खजिनदार ॲडव्होकेट शीतल कांबळे यांच्या नेतृत्वाखाली भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती समर्थ चौकात अनेक आजी माजी नगरसेवक, आंदोलक, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला सर्व मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार व फुले अर्पण करून त्यांच्या विचारांना व कार्याला अभिवादन करून संविधान पत्रिकेचे वाचन करण्यात आले. पुरोगामी विचार मांडत असताना कैलासवासी रामकृष्ण मालू प्राथमिक विद्या मंदिरच्या इयत्ता दुसरीत शिकणारा चिमुकला रविराज प्रभाकर माने या विद्यार्थ्याने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्ण यांचा पूर्ण जीवन परिचय आपल्या गोड शैलीत व दमदार भाषणातून मांडला. यावेळी त्याने डॉक्टर बाबासाहेबांचा विद्यार्थी दशेपासून ते महान परिनिर्वाण दिनापर्यंतचा संघर्षमय प्रवास मांडला. देशासाठी उल्लेखनीय कार्य केले असल्याचे व मत आपल्या लहानशा वयात व्यक्त केले. तसेच देशातील प्रत्येक घटकाचा विचार करून निर्माण केलेल्या संविधान या विषयावरती अभ्यासपूर्वक मत रविराजनं व्यक्त केले. रविराज माने या विद्यार्थ्यास प्रेरणा देण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट शीतल कांबळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन डोंगरे व नवजीवन हायस्कूलचे क्लार्क चंद्रकांत चव्हाण यांनी त्याला बक्षीसरूपी रोख रक्कम देऊन प्रेरणा दिली. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.